नमस्कार मित्रांनो, आज आपण पाईपलाईन अनुदान योजना Online पद्धतीने अर्ज कसा भरायचा आहे, या योजनेअंतर्गत किती अनुदान दिले जाणार आहे, सविस्तर अशी माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, राज्यातील ओपन OBC इतर प्रवर्गातील लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत PVC पाईपसाठी 35 रुपये प्रति मीटर, तर HDP पाईपसाठी 50 रुपये प्रति मीटर, जास्तीत जास्त 15,000 रुपयाच्या मर्यादेमध्ये 428 मीटर पाईपसाठी अनुदान दिलं जातं. तर SC आणि ST प्रवर्गातील लाभार्थ्यांना या योजनेच्या अंतर्गत 100% अर्थात जास्तीत जास्त 30,000पर्यंत अनुदान दिलं जातं. तर मित्रांनो, याच्यासाठी अर्ज करण्यासाठी आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये mahadbt फार्मर या नावाने सर्च करायचे आहे. तसेच आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील या वेबसाईटची लिंक देण्यात आली आहे. तर येथे आपल्याला सर्च बॉक्समध्ये mahadbt फार्मर हे सर्च करायचे आहे. mahadbt फार्मर सर्च झाले आहे. आता आपल्याला इथे Government of Maharashtra farmer scheme mahadbt या फर्स्ट लिंकवर क्लिक करायचे आहे. mahadbt portal open झाले आहे. आता आपल्याला इथे खाली खाली यायचे आहे हळूहळू व इथे एक वैयक्तिक शेतकरी म्हणून लॉग इन करण्यासाठी एक पर्याय दाखवला आहे. तर येथे शेतकरी ID प्रविष्ट करा, येथे क्लिक करून शेतकरी ID आपला प्रविष्ट करायचा आहे व OTP send करा या बटनावर क्लिक करायचे आहे. OTP यशस्वीरित्या सबमिट झाला आहे. आता आपल्याला OTP प्रविष्ट करायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर आपल्याला OTP तपासा या बटनावर क्लिक करायचे आहे आणि OTP यशस्वीरित्या सबमिट झाला आहे व आपली प्रोफाईल यशस्वीरित्या ओपन झाली आहे. तर आपल्याला पाईपलाईन या घटकासाठी अर्ज करायचा आहे. यासाठी आपल्याला घटकांसाठी अर्ज करा हा 2 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर आपल्यासमोर विविध घटक ओपन होतील. तर यातील 2 नंबरचा घटक म्हणजेच सिंचन साधने व सुविधा यासमोरील बाबी निवडा या पर्यायावर क्लिक करायचे आहे.
आता आपल्यासमोर सिंचन साधने व सुविधा यातील बाब ओपन झाली आहे. तर आपल्याला सर्वप्रथम आपला तालुका, त्यानंतर आपले गाव व त्यानंतर आपला फार्म ID म्हणजेच आपल्याला ज्या क्षेत्रावर हे पाईपलाईनचे काम करायचे आहे तो क्षेत्र निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला मुख्य घटक म्हणजेच सिंचन साधने व सुविधा हा घटक निवडायचा आहे. यानंतर आपल्याला बाब निवडा या पर्यायावर क्लिक करून पाईप्स या बाबीवर आपल्याला क्लिक करायचे आहे व त्यानंतर आपल्याला आपला जो फार्म ID निवडला असेल यानुसार आपला सर्वेक्षण क्रमांक म्हणजेच गट क्रमांक दाखवण्यात येईल. यानंतर आपल्याला उपघटक निवडायचा आहे. उपघटकमध्ये आपल्याला 3 घटक दाखवले जातील, HDP pipe, HDP pipe alignment आणि 3 नंबरचा घटक म्हणजेच PVC pipe. तर आपल्याला 3 नंबरचा घटक म्हणजेच PVC pipe या बाबीवर क्लिक करायचे आहे. आता बाब निवडून झाली आहे. आता आपल्याला पाईपलाईनची लांबी मीटरमध्ये विचारली आहे. तर आपण लांबी कमीत कमी 60 मीटर ते जास्तीत जास्त 428 मीटर निवडू शकतो. तर मी ते बाब टाकून घेत आहे. मी 428च टाकत आहे. आपण आपल्या गरजेनुसार बाबची लांबी मीटरमध्ये टाकू शकता. यानंतर खाली आपल्याला एक डिक्लेरेशन सबमिट करावे लागते की मी पूर्वसंमतीशिवाय पाईपलाईन खरेदीसाठी अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे. तर आपल्याला या डिक्लेरेशनवर क्लिक करायचे आहे आणि आता आपल्याला खाली बाब जतन करा म्हणून एक पर्याय दाखवला आहे, या पर्यायावर क्लिक करायचे आहे.
आता आपल्याला अर्ज जतन करा या बटनावर क्लिक करायचे आहे व आपल्याला एक मेसेज येतो की आपला अर्ज जतन करण्यात आला आहे. आता आपल्याला मेनू बटनावर जायचे आहे व अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करायचे आहे. आता इथे आपल्याला अर्ज पाहायला मिळतो. तर आपल्याला हा मेसेज ओके करायचा आहे व अर्ज पहा या बटनावर क्लिक करायचे आहे. तर आपल्याला आता आपला अर्ज पाहायला मिळतो, सिंचन साधने सुविधा. तर आपल्याला आता योजनेसाठी बाबीसाठी आपली निवड होईल त्या योजनेची सर्व अटी शर्ती मान्य आहे हे डिक्लेरेशन टिक करायचे आहे व पे मेक पेमेंटवर क्लिक करायचे आहे.
आता आपल्याला 23 रुपये 60 पैशाचे पेमेंट करायचे आहे. यासाठी मेक पेमेंटवर क्लिक करून आपल्याला नेट बँकिंग, वॉलेट असे सर्व प्रकार दाखवले जातील. तर आपल्याला कोणता एक पर्याय निवडून सिलेक्ट करायचे आहे. तर आपल्याला इथे अनेक पर्याय दाखवले जातील, UPI, QR code. तर आपल्याला जो हवा असेल त्यानुसार मी आता QR code घेत आहे. तर आता आपल्याला QR code scan करून आपल्याला आपले मोबाईलवरून चलन पे करून आपल्याला एक मेसेज येतो की आपले चलन यशस्वीरित्या जतन झाले. आता आपल्याला मेनू पर्यायावर येऊन घटक इतिहास पहा यावर क्लिक करायचे आहे व इथे आपल्याला आपला घटक इतिहास पाहायला मिळेल. इथे आपल्याला आपली बाब दाखवली जात आहे की सिंचन साधने सुविधा इथे आपला अर्ज दाखवत आहे. तसेच आपले प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या यादीत लवकरच नाव येईल. धन्यवाद.